मनसेचा मेळावा आज आयोजित करण्यात आला होता. यावेळेला राज ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांना कानमंत्र दिलाय. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काही सूचना त्यांनी पदाधिकाऱ्यांना दिल्या आहेत. आपल्यासोबत ठाकरे सेनेच्या नेत्या सुषमा अंधारे, त्यांच्याशी आपण बोलूयात. सुषमाताई, एक प्रकारे यावेळेला राज ठाकरेंनी बोलताना युतीबाबत योग्य वेळी बोलेन असं जरी म्हटलं असलं तरी 20 वर्षानंतर आम्ही दोघे भाऊ एकत्र येऊ शकतो तर तुम्ही का नाही असं म्हटलं, याचाच अर्थ युती होणार हे कन्फर्म समजायचं?
युती होणार, कधी होणार किंवा अजून काही त्या संदर्भात किंवा ती कोणत्या स्वरूपात होणार, त्याच्या नॉर्म्स काय असतील, या सगळ्यांवर बोलण्याचा अधिकार हा माझ्या वरिष्ठ नेत्यांसाठी मी राखीव ठेवला पाहिजे. त्यावर जेव्हा यथावकाश बोलायचे तेव्हा मनसे पक्षप्रमुख आणि शिवसेना पक्षप्रमुख हे दोनही नेते यथोचित बोलतील. परंतु एक नक्की की या निमित्ताने एक चांगली नांदी झालेली आहे आणि दोनही बाजूंनी ज्या पद्धतीने सगळा कडवटपणा बाजूला सारून पुन्हा नव्याने मूव्ह ऑन करण्यासाठी जी सुरुवात झालेली आहे ती अतिशय चांगली आहे, आशादायक आणि सकारात्मक आहे.
ठीक.
आणि आपल्या कार्यकर्त्यांपर्यंत तो मेसेज पोहोचवणं की आता तुम्हाला सुद्धा या सगळ्या आदेशांचं पालन करायचंय किंवा तुम्हाला सुद्धा गुन्ह्या गोविंदाने एकत्रित राहायचंय, हे अधिकारवाणीनं सांगणं, it's a good symptom.
हां. ठीक आहे. सुषमाताई, धन्यवाद आमच्याशी बोललात त्याबद्दल. तर एकीकडे युतीवर योग्य वेळी बोलेन असं जरी राज ठाकरे म्हणाले असले तरी एक प्रकारे त्यांची गेल्या काही काळातली सगळी विधानं पाहिली तर हे युती होण्याचे संकेत त्यांच्याकडून दिले जात आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.